गरीब हूँ, मैं गरीब हूँ।
बायकोचा बैल झाला.
गजब बेइज्जती है।
मुलांचा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग काहीतरी स्पेशल असणार आहे, कारण आपल्यासोबत आहे
इश्क वाला हुआ जो दर्द भी तो हमको आज कुछ ज्यादा हुआ इश्क वाला।
तर आजचा ब्लॉग कसा, काय विषय काय?
आजचा ब्लॉग होणार आहे ते म्हणजे चॅलेंज ब्लॉग. आणि आज कोण हरतंय आणि कोण जिंकतंय ह्याच्यामध्ये जाम मज्जा येणार आहे बघायला, कारण की जो हरल त्याला जर आपण मला माहीत आहे, कारण का मी नेहमी जिंकते आणि हा नेहमी हरतो.
आणि आपण यावेळी हरू शकतच नाही, कारण आज मन लावून खेळणार आहोत.
त्यामुळे गाईज मी सगळा काय ठरवून ठेवलाय, जाम मज्जा येणार आहे. ह्यासाठी लास्टपर्यंत ब्लॉग बघत राहा, जाम राडा करू. तर गाईज आता आम्ही चाय नाश्ता करून घेतो आणि त्यानंतर गेम चालू करतो.
आणि गेम म्हणजे कुठला गेम खेळणार माहिती काय? पोरींचा गेम, तो पण कसा? लुडो.
पण गाईज काय कोणताही गेम असू दे, पण जाम मज्जा येणार आहे. तर चला आधी पेटपूजा करूया आणि भेटूया.
आणि आता आम्ही घेतले तोस आणि चाय, तोस आणि चा खाना.
आणि चाय. टोस्ट, टोस्ट असू दे, टोस्ट नसतं, टोस्ट असू दे, टोस्ट नसतं.
हो ग हो ग हो ग हो ग. चला तर घेऊया खाऊन, कारण झोप आलेली, या झोप उडवा लागेल छान. हा जोर टाकलेली आहे एकटीने खाले, एकटीने खाले.
काय नाही, हा ही पोराचं लिदारी असतात, फक्त दाखवतात कॅमेऱ्यासमोर, काही नाही काय नाही काय.
नाही ना, एकटीने खाले. हे बघा, मी तर खायत ना खालाय. हे बघा,
पोरींचा पोट असते एवढूच आहे, पोरांचा असते एवढा मोठा, मग ते एका घासामध्ये
<laughs> असं का, असं काय नाही, एकटी खाते. हे बघा.
काय नाही, मी नाजूक पद्धतीने खाते, असं
<laughs>
असं करून खाते.
मित्रांनो तुम्हाला एक सांगू, हे बघा, हे आहे, ह्याला काय बोलतात तोस. आणि हा असा असा खायला ना, इथं लिस्टीप, सगळी इथं लिस्टीप लागतंय.
काय नाही काय नाही, बघ असं खाता.
आता फक्त नखरे करतय.
ही आमची पद्धत असते मुलींची खाण्याची आणि मुलांचा.
तर काय आता जस्ट नाश्ता विष्टा करून झालेला आहे. आता बघूया कोणची साल्टी काढायची बघूया. आता हे बघा, इथं गेम चालू होणार आहे, कोणताही चालेल आपल्याला.
तुला कोणता कलर पाहिजे?
आणि आता या दोघींना हरवायचं आहे आणि लावायचा
तुला
मध्ये आता रेड कलर.
कामाला. जो लास्ट म्हणजे जो हारून जाईल त्याचा खलास, म्हणजे चॅलेंज, म्हणजे दोघांमध्ये ते हे करणार, डिसाईड करणार की काय सांगायचं याला, काही म्हणजे काय वाटेल ते, काय खायला, काय कामं करायला, काही म्हणजे काही म्हणजे काही. बघूया आता कोण कामं करतोय. आपण तर झाट मारी घाबरणार नाही, करणार पण नाही, कारण आपण कोण आहो? किंग.
तर गाईज गेम स्टार्ट झालेला आहे.
चला. गेम चालू झालेला आहे, चालू झालेला आहे, सुरू झालेला आहे.
इकडे दाखव, बघा इकडे, इथे दाखव.
हे उलटा कस उलटा कसा?
बघा इकडे नावं टाकलंय, साक्षी, श्रावणी, प्रणेश.
चला ठीक आहे, रेडी.
अरे उलटा गेम झाला.
आणि पहिलेच आपल्याला पडलेले सा. चलो आगे, ये देखो ये देखो, फिर से अभी जीत जाएंगे हम.
खेळ अजून एक चान्स.
किंग है किंग, वन साइड. ये देखो, चलो भाग जाओ मिल्खा, भाग जाओ. यांना बी सा परतान र परतान. चलो हे बघा पुन्हा एकदा सा. आपण षटकारांचा बादशाह आहो. चलो जान दो.
गाईज तुम्हाला तर माहित आहे ज्या लोकांना पहिले सापडतात, समजून जा.
ह्या टायमाला जर मी हरलो ना तर नेक्स्ट टाइम असा ब्लॉग असेल ना असा, भाई नाही ना रडली एक पोरगी तर नाव बदलून देईल. बघा हे चिटिंग करतात दोघं पण.
काय नाही काय नाही, बघा तुम्ही आता.
बघू ना आता काय, मी काय ऐकतोय काय. आता बघूया कोण कोणाला मारतंय.
तर गाईज बघा इकडे, तुम्हीच बघा आता मेला झाली सुरुवात, टेन्शन घेऊ नका, सुरुवात झालेली आहे.
दिवस कसे आले तरी पण आपण पण मारायचा प्रयत्न चालू करणार.
मी तुम्हाला बोललेलो ज्याला पहिलं सा
तो लवकर आतमध्ये काय. हे बघा पडले सा.
असू द्या, टेन्शन घेऊ नका.
चला हे बघा दुसरे सा. चला हे बघा तिसरे एक. मित्रांनो पाहू शकता आता एक पोरगी मारणार आहे. रेस चालू आहे, रेस चालू आहे. मी जिंकेल का ही बघूया. ही जिंकलेली आहे. हे बघा रेस. आणि पहिली कवडी आपल्या आतमध्ये गेलेली आहे. आता भरपूर सारे आहेत अजून, मला आता वाटत नाही माझा काय होईल. बघूया आता.
तो चान्स आहे.
सा चलो.
तर गाईज पाहू शकता फर्स्ट विनर आहे श्रावणी, सेकंड विनर आहे साक्षी अँड थर्ड लुझर आहे तो म्हणजे प्रणेश. जाम खुशी होते गाईज, तुम्हाला काय सांगू. मी बोललेला शब्द ना मी खराच होतं. बघ मला तर माहीत होता की मी बोललेलं तो खरा होणार आहे, पण आज तुम्ही पण बघितलं. आणि एक लुझर पोरगा बघायचा आहे काय, थांबा दाखवतो. हा बघा कसा बघतोय.
आता रडणार, आता रडणार.
मित्रांनो चिडू आहे चिडू.
काय नाही चिडू बिडू, तुम्ही तुमच्या समोर बघितला हा असं असतं पोरांचा. आऊट झालं का पोरी चिडतात चिडतात, काय बोलणार तुम्हीच सांगा. हे बघा
चिडू आहे चिडू चिडू काय चिडू चिडू चल चिडू चिडू.
काय नाही काय नाही, कोण नाही चिडू बिडू. बघा अशी असतं मज्जा. आता तू जरा बाहेर जा ना, आम्हाला थोडा विचार करायचा आहे.
घे हा विचार.
चाललाय तो बाहेर, बाहेर बेडरूम मधून. काय करायचं आता ह्याला, काय चॅलेंज द्यायचा
हम्म.
काय समजत नाही. काय तुला आठवत?
मिरच्या नाही तर मसाला द्यायचा खायला.
मिरच्या, मिरच्या खाऊन काय तो खाईल आणि लगेच पाणी वगैरे पिल, मज्जा नाही येणार. हा एक काम करूया, आज आपल्या घरातली लादी पण नाही पुसले, तीच पुसायला देऊया.
हो.
मला बोललं असतं तू करतस काय घरी राहून, आता ह्याला पण समजेल काय करतो ती घरी राहून. बघू दे बायको किती काम करतं, तसं ह्याला पण लावतास कामाला. तुम्हाला दाखवतो, थांबा थांबा, त्याला बोलव जा, बोलव जा.
हा, येते येते बोलला.
आला काय तू? हा ठीक आहे.
ते काय रे अरे
आता काय झालेलं आहे, तुला माहित आहे काय काय चॅलेंज म्हणजे आहे ते आता करायचं तुला?
आता तुम्ही सांगशील तेव्हा ना.
आता तुला करायचं ते म्हणजे आपल्या घराची लादी पुसायची आहे.
मी नाही ते लादी बिदी नको, दुसरा काय पण ना.
काय नाही, चॅलेंज आहे. चॅलेंज म्हणजे काय असं माहित आहे काय?
हा
या अशा गोष्टी असतात जे आम्ही सांगणार ते तू करणार, म्हणजे जे लुजर असतात त्यांनी करायचं असतं.
मित्रांनो अशी काही कामं करतात काय लादे बिदे पुसणं? अरे भाई मला सगळे बैल बोलतील, हेच काय मी नाही करणार.
काय नाही काय, आता बघूया. आम्हाला तर लावूनच राहणार मी, शब्द आहे.
नको नको असं काय नको, काय पडतं असं काय नको. पाय तर मी तुला आहे ना आईस्क्रीम देतो खायला, चला आईस्क्रीम खायला जाऊ आपण.
अरे अशा आईस्क्रीम मी तुला 10 देईन. आता बोल.
ब्लॉग चालू आहे, जाम बोलायला लागले पोर बाबा.
काय नाही काय थोडासा काय बोलला असं तुला पिझ्झा बर्गर तर वेगळी गोष्ट आहे, आईस्क्रीम काय अशा 10 देईन.
जाऊ दे तुला काय बोलू.
काय नाही तर बोलायला शब्द राहतील तर बोलायला ना. तर आता बघूया कसं काम करते.
मित्र कशी पोचायला लागेल मला आधी मला
चलून मेरी बाई नाही आई.
वाह दीदी, वाह दीदी, दीदी वाह दीदी, दीदी दीदी।
तुम ये क्या करो आप? नहीं नहीं, मतलब what is this? बिल्कुल चूतिए लोग हो आप लोग।
आता काय पुसायच लागेल, कारण मी जास्त स्वतःला किंग समजत होतो ना, आता झालो झिरो.
तालियां होनी चाहिए यार हमारे लिए।
ठीक आहे, पण आता मी तुम्हाला एक सांगते, तेवढा पण करायला मी तयार आहे, पण आता ते काय पुसायला काय असं ते तरी द्या मला हाणून, मी नाही ते तरी नाही आणणार. भाई कोण व्हिडिओ बघत असेल तर काय आता झालो बायकोचा बैल.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
चॅलेंज ब्लॉग होता, त्यामुळे आता मला पुसायच लागणार आहे.
बरा झाला आज मी लादी पण पुसली आणि कंटाळा आला. मग ही पण बोलली बहिणी राहू द्या, जाम कंटाळा येते. मग आलस आला आज. मग विचार केला की हा काम झाला नाही, मग तो कशाला आपण करायचा, हाय आपली का माणूस. तोंडावर वाजलेले 12 आणि आमच्या तोंडावर जाम जाम खुशी आहे, कारण का कोणतरी असं काम वाचवतंय, किती खुशी आहे ते पोरींना माहीतच आहे. तर काही आता आपण पाणी आणि हा आणलेला आहे, आपण पहिले देऊया. घ्या, तुमचं स्वागत आहे.
असं डुबव ना.
हा हा, आणि पिल असं हाताने पिलायचं असतं तो.
हे वास येतोय, वास फिनेलचा. फिनेल बी टाकलाय वाटतं असा.
असं पील हाताने दोन हातात पकडतो रांडा सोड.
अच्छा, हमको सिखा रिया है.
चल कसा आता.
आता पूस.
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ.
आई आता तुमचा पोर कसा लादी पुसतोय.
कधीच लग्नाच्या अगोदर घरी कधी लादी नाही पुसली, नाही कधी काम केला ना, आता बायकोचा बैल झाला.
गजब बेइज्जती है.
मग आता कसं वाटतंय?
अरे तुला पण रडवणार एक दिवस तरी, थांब.
काय नाही काय नाही, माझ्याकडे जादू आहे.
आता आता मी लादी पुसतोय.
ते हे बघा, हे डाग राहिले ते पुसा.
आता सगळा डाग नाही, सगळा पुसल.
आपण बेडरूम मध्ये सगळा पुसायचा. मेरी बाई
हे असं नाही, हे आतलं गाणे बिणे बस जा जा.
आज बाई तंते.
हे असलं नाही, हे काय मी करते ना काम.
मला जाम खुशी होते.
काहीच मी काम करते, फुकट आणि चावलवते मला. हे असं कसं असतं?
मी लादी पुसत असलो पण नाचतो, मी पण नाचतोय.
अरे मी नाही पुसणार नाही हे काय, हे असली घाण, हे असलं घाण नाही कोण जा. मी नाही पुसणार.
काय नाही, मग तू बोलतेस ना घरी बसून करतस का, आता कर लादीच नाही तुला पुसत.
मग तिथं बस ना, तिथं बस, तिथं बस, तिथं बस, पुसून देतो.
ठीक आहे मी बसतोय.
पुसतो पुसतो. मित्रांनो, हिला पण एक दिवस नाही रडवली ना तर युट्यूब चॅनल वरती व्हिडिओ टाकायचा बंद होईल. आयुष्यात कधीच नाही टाकणार, ब्लॉगिंग करणार नाही. पण लक्षात ठेवा, मला एवढं कामाला लावले ना, आता माझे मित्र मित्र किती मला हसत असतील ही व्हिडिओ बघून.
सही पकड़े हैं.
काय खरा नाही माझा. असू द्या, हसू द्या, आता त्याला पण हसायला काय तर पाहिजे. तर काय झालं बायकोचं बैल. मला वाटत होतं की मी बैल नाही व्हायचो, पण खरोखर आता आई पण लागली चेष्टा करायला माझी. घरातलं कोण नाही राहिला. काय झालं? हे बघ माझीच पाय आता पुन्हा.
पंखा लाव, पंखा लाव, ए साक्षी पंखा लाव.
गाईज पुसतंय चालतंय कसा व्हायचा. तर गाईज आता बिचारीची लादी पुसून झालेली आहे, बिचारी जाम थकलेला आहे. आता बघा
मित्रांनो, आज मी लादी पुसले पण माझी घरातले पण नाही ठेवली हो. तुमच्या मम्मीने पण चेष्टा केली, असू दे, पण हिला पण रडवेल, मम्मीला पण एक दिवस असा प्रँक करतो ना, प्रँक मम्मीवरती, मम्मी पण प्रँक करतो मम्मीवरती पण. थांबा, आणि नेक्स्ट ब्लॉग एकदम भारी येईल.
तर गाईज
नेक्स्ट ब्लॉग एकदम भारी येईल. आता पुरतं मला कामाला लावलेला आहे, असू द्या, ठीक आहे, मी हारलोय मान्य केला. तर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवीन नवीन प्रँक वगैरे येतील, सर्व भारी भारी ब्लॉग येतील.
तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि नेक्स्ट ब्लॉग असा येईल समजून जा, काहीतरी वेगळाच येईल, हटके असेल, फुल हटके असेल.
जाम हटके असेल काय नाही चालेल.
चला तर बाय बाय.